इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. LED TV, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क 9623262207 आणि 9273735353. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील ॲडव्होकेट निमणकर यांची प्रॉपर्टीची व बँकेची फसवणूक केल्याप्रकरणी 8 जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. यामध्ये बँकेच्या 2 मॅनेजरसह ॲडव्होकेट एस.एम. मुदगल यांच्यावर गुन्हा दाखल झाला. आज न्यायालयाने एस.एल. मुदगल यांचा अंतरिम जामीन मंजूर केला. याचा युक्तिवाद ॲडव्होकेट सचिन माने व समीर मुदगल यांनी न्यायालयासमोर सादर केला असता हा युक्तिवाद ग्राह्य धरून ॲडव्होकेट मुदगल यांना अंतरिम जामीन न्यायालयाने मंजूर केला. इचलकरंजी शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात ॲडव्होकेट निमणकर व बँकेचे मॅनेजरसह 8 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. याच अनुषंगाने आज न्यायालयात केलेल्या गुन्ह्यात ॲडव्होकेट एस.एल. मुदगल यांनी शोध अहवाल दिल्याच्या आरोपावरून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. परंतु वकिलाने व्यावसायिक सल्ला देणे अथवा शोध अहवाल देणे हा गुन्हा होऊ शकत नाही असा युक्तिवाद करून इचलकरंजी येथील जिल्हा न्यायालयात ॲडव्होकेट एस.एल. मुदगल यांना अंतरिम जामीन मंजूर करण्यात आला. सदर कामाची सुनावणी होऊन सदरचा जामीन मंजूर करण्यात आला. ॲडव्होकेट एस.एल. मुदगल यांच्या वतीने ॲडव्होकेट सचिन माने व ॲडव्होकेट समीर मुदगल यांनी काम पाहिलं.